शिकारीच्या शोधात असलेला बिबट्या वाघ हा खोलमारा येथील महेश दुर्वे यांच्या घरी असलेल्या विहिरीत पडल्याचं आढळल्यामुळे गावात एकच खळबळ उडाली. खोलमारा गावात भीतीचं वातावरण पसरलंय. जंगलातील वृक्षतोडीमुळे जंगलं कमी होत चालली आहेत, त्यामुळे जंगलामध्ये शिकार मिळत नसल्यामुळे बिबट्या मानव वस्तीत येऊन पाळीव प्राण्याची शिकार करत आहेत. अशीच एक घटना 15 दिवसांपूर्वी विरली राईस मिल आणि खोलमारा येथील पोल्ट्री फार्मच्या CCTV कॅमेऱ्यात घडली होती. मागील पंधरवड्यामध्ये मुरवाडी आणि तावशी येथील शेतकऱ्यांच्या 5 बकऱ्या बिबट्यानं मारल्या होत्या. शुक्रवारी पहाटे अंदाजे 4 वाजेच्या सुमारास खोलमारा इथं मानव वस्तीत येऊन बिबट्या वाघ शिकारीच्या शोधात असताना महेश यांच्या घरी असलेल्या विहिरीत पडल्याचं आढळून आलं. या घटनेची माहिती वनविभागाला देण्यात आली. वनविभागाचं पथक घटनास्थळी पोहोचलं. बिबट्याला बाहेर काढण्याचे प्रयत्न सुरू आहेत. या बातमीचा आढावा घेतलाय आमचे प्रतिनिधी प्रकाश नागतोडे यांनी. धारूर निवडणुकीचे चित्र आता स्पष्ट झालंय. धारूरमध्ये चौरंगी लढत होणार आहे. या चौरंगी लढतीमध्ये भाजपच निवडून येणार असा विश्वास व्यक्त करत आम्हाला विरोधकांचा अहवाल नसल्याचं मत महादेव निर्मळ यांनी व्यक्त केलंय. धारूर शहराच्या मूलभूत विकास आणि स्मार्ट सिटी MIDC सह रोजगाराच्या निर्मितीच्या दृष्टीनं आमचं काम यापूर्वीही चांगलंच राहिलं आहे. त्याच्यामुळे जनतेचा कौल आमच्या बाजूनं असल्याचा मत निर्मळ यांनी व्यक्त केलंय. या बातमीचा आढावा घेतलाय प्रतिनिधी अनिल घोरड यांनी.
मतदार बंधू आणि भगिनींना माझा नमस्कार. धारूरचा अजेंडा म्हणजे सर्वप्रथम प्राधान्यानं धारूर शहराला रोजच्या रोज पाणी पुरवठा देणे हा प्रथम अजेंड्यावर आमचा प्राधान्याने हा प्रश्न सोडवण्यासाठी आम्ही प्रयत्न करणार आहोत. दुसरा विषय आहे या शहराची हद्दवाढ. अनेक दिवसापासून या ठिकाणी राहिलेली हद्दवाढ आम्ही या ठिकाणी करून शहराच्या आजूबाजूला जी वस्ती वाढलेली आहे त्या वस्तीमध्ये आम्ही या ठिकाणी विकास कामं आज करू शकत नाही आहेत, त्या ठिकाणी निधी आपण वापरू शकत नाही आहेत किंवा पाईपलाईनचं त्या ठिकाणी काम करू शकत नाहीत. तो आम्हाला हद्दवाढीचा प्रश्न या ठिकाणी येणाऱ्या 3 ते 4 महिन्यामध्ये या ठिकाणी मार्गी लावायचा आहे. दुसरा प्रश्न आहे आमचा या ठिकाणी धारूरची जी अस्वच्छता आहे ती स्वच्छता करणे, नागरिकांचं आरोग्य या ठिकाणी अबाधित ठेवणे आणि या ठिकाणी किल्ला आहे धारूर शहर. धारूर शहर हे ऐतिहासिक शहर आहे. या ठिकाणी किल्ले धारूर या नावाने या ठिकाणी ओळखलं जात आहे आणि निश्चित या किल्ल्याचं संवर्धन करणे आपण पाहतोय. या ठिकाणी महाराष्ट्रामध्ये आमचं सरकार आहे, केंद्रामध्ये आमचं सरकार आहे. आदरणीय या लोकनेते आदरणीय पंकजाताईच्या नेतृत्वात आम्ही या ठिकाणी किल्ल्याचं संवर्धन आणि ते पण मजबूतीकरण म्हणजे व्यवस्थित करणार आहोत. घाटाचा प्रश्न आहे. घाटामध्ये आपण पाहतो की अनेक वाहतूक त्या ठिकाणी खोळंबल्या जाते, त्या ठिकाणी मोठ्या प्रमाणामध्ये ॲक्सिडेंट होतात.
4-5 दिवस गेले की एखाद्याचा मृत्यू त्या ठिकाणी होतो. असे अनेक प्राण त्या ठिकाणी गेलेत. अनेक वेळा या आमदारांना सांगून सुद्धा त्यांनी त्या घाट सेक्शनचं काम केलेलं नाही. निश्चित आम्ही गडकरी साहेबांकडे ताईंच्या माध्यमातून जाणार आहोत आणि ते प्रश्न सुद्धा आम्ही येणाऱ्या 3-4 महिन्यामध्ये मार्गी लावणार आहोत. MIDCचा जो विषय आहे तो MIDC सुद्धा या ठिकाणी आपण मोठ्या प्रमाणामध्ये MIDC सुद्धा आम्ही या ठिकाणी करण्याचा प्रयत्न करणार आहोत, जेणेकरून मोठमोठे उद्योग कसे या शहरात येतील आणि शहरामध्ये चांगला विकास, अर्थकारण कसं व्यापाऱ्यांचं मजबूत होईल त्या दृष्टीने सुद्धा आम्ही या ठिकाणी प्रयत्न करणार आहोत. अनेकांचे प्रश्न या ठिकाणी आहेत. धारूर शहरामध्ये आपण पाहतो की अतिशय सुंदर असं शहर आहे, परंतु काही गोष्टींची गरज आहे, मानसिकतेची गरज आहे. व्यापार अनेक दिवसापासून या ठिकाणी ठप्प पडलेला, तो व्यापार कसा वाढवता येईल त्याही दृष्टिकोनातून या ठिकाणी आपण काम करणार आहोत.
विरोधकांचं आव्हान. विरोधकां.
नाही, विरोधकांचं आपण पाहतोय, मला तर काही आव्हान वाटत नाही आहे, कारण आज आपण या ठिकाणी पाहतोय की गेल्या अनेक वर्षापासून, 2 पिढ्यापासून आम्ही या ठिकाणी काम करतोय. राजकारणात माझ्या वडिलापासून माझे सुद्धा 20-25 वर्षे गेला. या ठिकाणी जाहीर जरी कोणी सभा घेतली आणि त्या सभेतून सांगावं की निर्मळ कुटुंबियांना 1 रुपयाचा भ्रष्टाचार कुठं केलाय, हा डाग आमच्यावर नाही. म्हणून आम्ही या ठिकाणी माहिती आहे धारूरची जनता हुशार आहे, त्यांना सुद्धा माहिती आहे की निर्मळचं काम उद्योगात सुद्धा निर्मळच आहे आणि राजकारणात सुद्धा निर्मळ आहे. म्हणून निश्चित मला खात्री आहे की मोठ्या फरकानं या ठिकाणी आमचे बंधू निवडून येतील.
धन्यवाद.
उमरखेड नगरपालिका निवडणुकीसाठी दाखल झालेले 28 अर्ज मागे घेण्यात आले आहेत. नगराध्यक्ष पदासाठी उभे असलेले अपक्ष उमेदवार तसंच वॉर्डातील नगरसेवकासाठी उभे असलेले उमेदवार यांनी आज आपले नामांकन पत्र मागे घेतले. त्यापैकी नगराध्यक्ष पदासाठी 5 जणांची नावं आहेत, तर नगरसेवक पदासाठी 23 उमेदवार होते. अशा एकूण 28 जणांनी नामांकन अर्ज नगरपालिकेमधून परत घेतले. या बातमीचा आढावा घेतलाय प्रतिनिधी परिमल चिंचोलकर यांनी. नागपूरमध्ये मध्य भारतातील सर्वात मोठ्या 16व्या कृषी प्रदर्शनाचं आयोजन करण्यात आलंय. हे प्रदर्शन 21 नोव्हेंबर ते 24 नोव्हेंबर दरम्यान नागपूर विद्यापीठ मैदानात भरवण्यात आलंय. केंद्रीय कृषी मंत्री शिवराज सिंह चौहान आणि महाराष्ट्राचे कृषी मंत्री दत्तात्रय भरणे, केंद्रीय मंत्री नितीन गडकरी, वर्ध्याचे पालकमंत्री पंकज भोयर असे अनेक आमदार आणि कृषी अधिकारी या प्रदर्शनाच्या मंचावर उपस्थित होते. शेतकऱ्यांना नवीन टेक्निक, आधुनिक उपकरण, AI technique, कृषीमध्ये नवीन तंत्रज्ञान आणून शेतीला कसं बळकट करता येईल याची माहिती देण्यासाठी या प्रदर्शनाचं आयोजन करण्यात आलंय. 450 पेक्षा जास्त कंपन्या, संघटना आणि संस्था या कार्यशाळेमध्ये सहभागी झाल्या आहेत. डेअरी दूध चारा, ऊस उत्पादन, मधमाशी पालन, AI technique, drone आणि नवी उपकरणं अशा अनेक प्रकारचे स्टॉल या कृषी प्रदर्शनीत लावण्यात आलेत. या बातमीचा आढावा घेतलाय प्रतिनिधी पंकज जोशी यांनी.
नागपूर इथं सायंकाळी 4च्या सुमारास एका BMW कारला अचानक आग लागली. ताडोबा गोंदियावरून नागपूरला आल्यावर ही गाडी गरम झाल्यामुळे रहाटे कॉलनी चौक इथं रस्त्याच्या कडेला लावण्यात आली होती. गाडीचं बोनट उघडताच गाडीला अचानक आग लागली. पोलिसांनी तत्परतेनं सुबोध मोकटे, त्याची पत्नी कीर्ती मोकटे आणि त्यांचा लहान मुलगा देवांशी यांना गाडीतून बाहेर काढण्यात आलं. त्यामुळे त्यांचे प्राण वाचले. मात्र या घटनेत BMW car जळून खाक झाले. या दरम्यान रस्त्यावरची वाहतूक पूर्णतः वळवण्यात आली होती. या बातमीचा आढावा घेतलाय प्रतिनिधी पंकज जोशी यांनी. मोहगावच्या श्री सिद्धिविनायक सेवा ट्रस्टच्या वतीनं आणि विधान परिषद सदस्य आमदार संदीप जोशी यांच्या संकल्पनेतून नागपुरात यंदा प्रथमच मुख्यमंत्री महाकरंडक राज्यस्तरीय एकांकिका स्पर्धा आयोजित करण्यात आले. 22 ते 27 नोव्हेंबर दरम्यान या स्पर्धेचं आयोजन करण्यात आलंय. या स्पर्धेचं उद्घाटन the folk आख्यान या भव्य लोकसंगीत आणि लोकनृत्य कार्यक्रमानं होणार आहे. या कार्यक्रमाचं क्युरेटर आणि निर्माते भूषण मेहरे यांनी Patrakar Parishad एत संवाद साधत याविषयीची माहिती दिली. या बातमीचा आढावा घेतलाय प्रतिनिधी पंकज जोशी यांनी.
विदर्भात आम्हाला पहिल्यांदा करण्याचा मान मिळाला म्हणून मी, कारण असल्या निर्मिती करायला मिळणं हे सुद्धा एक भाग्याचं लक्षण असतं. त्यामुळे आपण गप्पा करणार आहोत भूषणजींसोबत. भूषणजी, हा प्रवास कसा सुरू झाला आणि थोडंसं याच्याबद्दल सांगा.
The folk आख्यान, त्याची टॅगलाईन आहे थाट यो जुना खेळ हा नवा. तर पंचवीशीतली तरुण मंडळी आहे सगळी, ज्यांचं संगीतावर, लोकसंगीतावर प्रेम आहे. हर्ष विजय नावाचे दोन युवा संगीतकार आहेत, त्यांच्या संकल्पनेतून आख्यानाची उभारणी झाली. ईश्वर अंधारे नावाचा लेखक आहे जो या सादरीकरणाचा सूत्रधार सुद्धा आहे. सो या तिघांना असं वाटलं की आपण लोककलेचं एक सगळ्यात सक्षम रूप जर आता लोकांपर्यंत पोहोचू शकलो तर त्यांना कदाचित या गोष्टीवर परत एकदा विश्वास ठेवता येईल की आपल्याला खरंच लोककलेनं कोणी एकेकाळी वाट दाखवली होती. पण ते सादरीकरण जुन्याच त्याच त्याच पद्धतीचं असता कामा नये, त्याच्यामध्ये नाविन्य हवं, त्याच्यामध्ये आत्ताच्या पिढीला आवडेल असा स्वॅग हवा, ग्लॅमर हवं. तर या सगळ्याची सांगड घालून तशा नवीन रचना तयार करण्यात आल्या. हे सांगताना मी परत एकदा नमूद करतो की आख्यानामध्ये सादर होणारी प्रत्येक गाणी ही नव्यानं तयार केलेली आहे, ती नव्यानं लिहिलेली आहेत, नव्यानं कंपोज केलेली आहेत आणि ती आत्ता तरी फक्त आख्यानाच्या मंचावरच सादर केली जातात.
वा.
आणि मग नुसतं गाणी सादर करून होणार नाही, तर त्या गाण्याला एक कथा पाहिजे. तर 9 वेगवेगळे लोककलेचे प्रकार 9 माळेमध्ये बांधून ही 9 माळांची एक कथा आहे, ज्याला आख्यान कथा म्हणून आपल्या पुढं सादर केलं जातं, ज्यातनं लोककला, सध्याचं समाज जीवन, सोशो पॉलिटिकल रेफरन्सेस अशा पद्धतीनं ते सादरीकरण आहे, ज्याच्यामध्ये नुसतंच लोककलेचं संगीत हा भाग नसून लोककलेचं नाट्य हा पण भाग याच्यामध्ये सादर केला जातो.
बरोबर बरोबर. आता हा प्रवास तुमचा जो सुरू झाला आहे तो साधारण म्हणजे कधीपासून सुरू झाला आणि पहिल्या प्रयोगात आणि आता होणाऱ्या प्रयोगात हळूहळू कसे बदल होत गेले ते आम्हाला ऐकायला नक्की आवडेल.
याचं पहिलं सादरीकरण ते 21 जुलै 2024ला पुण्यामध्ये एका सभागृहात झालं, ज्याची आसन क्षमता फक्त 200 होती.
हो हो,
आणि तेव्हापासनं एक स्वप्न होतं सगळ्यांचंच, अख्ख्या टीमचं, क्युरेटर प्रोड्युसर म्हणून माझं, माझ्यासोबत असलेले प्रोड्युसर मित्र रणजित गुगळे यांचं, की आपल्याला लोककलेचा स्टेडियम कॉन्सर्ट करायचा आहे.
क्या बात.
कारण हा तोच काळ होता जेव्हा भारतामध्ये कोल्ड प्ले, दिलजीत दोसांझ हे त्यांच्या त्यांच्या क्रिएटिव्हिटीनं
नागपूरच्या नारी परिसरात मेक्सीला कट लागल्याच्या किरकोळ कारणावरून झालेल्या वादातून एका चालकाची निर्घृण हत्या करण्यात आली. त्यामुळे परिसरात खळबळ उडाली. ही घटना 25 ऑक्टोबर 2025 रोजी म्हाडा कॉलनी ब्लॉक क्रमांक 10 मध्ये घडली होती. मिळालेल्या माहितीनुसार मृतक राजेश वरेकर हे चालक म्हणून काम करत होते. त्यांच्या फोर व्हीलर वाहनाचा कट मेक्सीला लागला या किरकोळ कारणावरून आरोपींनी त्यांच्यावर जीवघेणा हल्ला केला. त्यानंतर 8 ते 10 जणांनी धारदार शस्त्रांनी केलेल्या हल्ल्यात त्यांचा जागीच मृत्यू झाला. अद्याप न्याय मिळाला नसल्यानं मृताच्या पत्नीनं सोनू वरेकर हिनं डिजिटल मीडिया भवन इथं गुरुवार 20 नोव्हेंबर रोजी Patrakar Parishad घेतली. या प्रकरणी फक्त 2 आरोपी अटकेत असून मुख्य आरोपीचं नाव हे FIR मध्ये नाही, तसंच आरोपी अजूनही फरार आहेत असा आरोप पत्नीनं केलाय. पत्नीनं सर्व आरोपींना तात्काळ अटक करून कठोर कारवाई करण्याची मागणी केली आहे. या बातमीचा आढावा घेतलाय प्रतिनिधी पंकज जोशी यांनी.
मला आता बी न्याय नाही भेटला तर मी संविधान चौकमध्ये माझ्या नवऱ्याला फोटो घेऊन मी बसून जाईन सर. मी मुख्यपर्यंत जाईन, मुख्यमंत्रीपर्यंत. मला फक्त न्याय पाहिजे. काऊन का माया करता धरता कोणीच नाही होता. माझं घर कसं चाललं, आमच्या पाठीमागं कोणीच नाही आहे.
तुमचं स्वतःचं घर आहे का ते?
नाही, भाड्याचं आहे घर आमचं.
तुमचे सासू सासरे वगैरे कोणी?
फक्त सासरा आहे, सासू बी नाही आहे, वारले. ते बी म्हातारे आहे.
तुमच्यासोबत आहे?
नाही, ते गावाला राहते. कोणीच नाही आहे माझ्या पाठीमागे, मी एकटी आहे. आणि माझ्या जीवाला बी भेव आहे. अगर माझ्या जीवाला काही कमी जास्त झाला तर हे लोकांनाच मुख्य आरोपी तुम्ही करता, मी हे बी सांगतो.
तुम्हाला धमकी येत आहे का आता?
हा, कोणाकोणाकडून. माया नवऱ्याची चौदवी होती त्या दिवशी लहान लहान मुलं रे अवजारानं लटवट घेऊन पाठवले होते ते लोकांना चौदवीच्या दिवशी. ते बी FIR केलं आम्ही ना कपिल नगरात.
तुमचं राहणं कुठे आहे सध्या?
ते नारीमंदी आहे.
काय काम करायचे?
कोण?
तुमचे हसबंड काय काम?
गाडी चालवत होते, ड्रायव्हर होते.
नागपूर बेसापिंपळा इथं नगरपंचायत निवडणुकीच्या अनुषंगानं DCP राव यांनी ग्रामीण क्षेत्रात पोलीस बंदोबस्तासह रूट मार्च काढण्यात आला. या नगरपंचायतीमध्ये 41 बूथ आहेत, 25 बिल्डिंगमध्ये वोटिंग होईल असं DCP राव यांनी पत्रकारांना सांगितलं. या बातमीचा आढावा घेतलाय प्रतिनिधी पंकज जोशी यांनी.
प्रमोद, आज इलेक्शन के मद्देनजर देखते हुए आज रूट मार्च निकाला, किस वजह से रूट मार्च निकाला गया था, क्या बताइए?
अभी बेसा पिपड़ा नगर पंचायत इलेक्शंस आने वाले हैं, दिसंबर 2 को वोटिंग डे है. या संदर्भ में हम लोग पूरा सिटी में इनफैक्ट जहाँ जहाँ पे भी नगर पंचायत का इलेक्शंस होने वाले हैं, क्योंकि मॉडल कोड ऑफ कंडक्ट भी चालू है, वहाँ पे वो एरियाज में रूट मार्च कर रहे हैं. मेरे जोन में जोन 4 बेसा पिपड़ा नगर पंचायत एंड ऑल्सो बहादुरा नगर पंचायत, ऐसे 3 पुलिस स्टेशन कवर हो रहे हैं. Police station Beltarodi, Hudkeshwar and Sakkardara. Besa Pipra Nagar Panchayat, इसमें हमारा 41 बूथ्स एंड 25 बिल्डिंग्स में वोटिंग होगा एंड ऐसे ही बहादुरा में 41 बूथ्स एंड 11 बिल्डिंग्स में वोटिंग होने वाला है. तो रूट मार्च आज इसलिए निकाला क्योंकि हमको एरिया डोमिनेशन करना है ताकि पब्लिक के अंदर कॉन्फिडेंस बढ़े एंड जो भी क्रिमिनल नेचर के हैं, मिसचीफ कर रहे हैं या वोट्स परचेज करने का प्रयास करते हैं फ्री बीस देके, उनके अंदर दहशत निर्माण हो ताकि वो देखे कि पुलिस पूरा तैयारी में है, पूरा तैयारी से है to take prompt action on criminals and preventive action करने के लिए भी हम पूरा पुलिस प्रेजेंस दिखाने के लिए आज रूट मार्च किया है.
आज इलेक्शन में बंदोबस्त किस तरीका का रहेगा? देखा जाता है कि रात बेरात पैसे का आवागमन होते रहता है, ऐसे में कैसा बंदोबस्त रहेगा रात के टाइम में खास?
जैसे आप देख सकते हैं, ये रूट मार्च में हमारे दोनों डिवीजन के ACPs and 6 police station के ऑल पुलिस स्टेशन अधिकारी एंड ऑलमोस्ट 70 कर्मचारी हम लोग पार्टिसिपेट किए. ऐसे ही जैसे आपने बोला, मिसचिफ क्रिएट करने वाले वोटिंग प्रोसेस में फ्री एंड फेयर इलेक्शंस ना हो, इसके लिए काफ़ी मिसचिफ एलिमेंट्स होंगे. इसके लिए हम लोग पूरे time, all times of the day 24/7 हमारे 6 पुलिस स्टेशन का टीम्स एंड हम एज सुपरवाइजरी ऑफिसर्स, DCPs, ACPs सभी अलर्ट मोड में है. हम इंटेल गैदर कर रहे हैं कि कहाँ कहाँ ऐसे अनुचित प्रकार के वोट बाइंग हो रहा हो, वो इंफॉर्मेशन निकाल रहे हैं और वहाँ वहाँ हम चेकिंग करते हैं, रेड्स कर रहे हैं एक्टिवली. हम फ्री एंड फेयर इलेक्शन हो, इसके लिए ऑल 360 डिग्री मेजर्स ले रहे हैं.
तो पुलिस का वगैरह कितना स्टॉक इसमें लगने वाला है, कैसे कैसे बंदोबस्त में रहेंगे और कितने पुलिस स्टेशन इसमें इन्वॉल्व रहेंगे अपने जोन अंतर्गत, तो क्या बताएंगे?
हमारे 3 पुलिस स्टेशंस है, जैसे मैंने बोला, बहादुरा नगर पंचायत कॉन्स्टिट्यूएंसी एंड बेसा पिपड़ा कॉन्स्टिट्यूएंसी दोनों कवर करते हुए police station Beltarodi, Hudkeshwar and Sakkardara है. तो बंदोबस्त का प्लानिंग सेंट्रली होगा और आपको जानकारी सिटी पुलिस का जो सेंट्रल स्पेशल ब्रांच है वहाँ से मिलेगा.
आमदार रवी राणा यांनी काँग्रेस प्रदेशाध्यक्ष सपकाळे आणि माजी मंत्री यशोमती ठाकूर यांच्यावर टीकेवर प्रत्युत्तर दिले. येणाऱ्या 6 महिन्यात यशोमती ठाकूर सुद्धा भाजपमध्ये प्रवेश करतील असा गौप्यस्फोट राणा यांनी केलाय. काँग्रेसच्या विकासाला कोणताही विचार नाही, चिखलदरा येथील काँग्रेस नगरसेवक अद्याप जागेवर नाहीत अशी टीका राणा यांनी केली आहे. सपकाळांनी टीका करण्यापेक्षा विकासाकडे लक्ष द्यावं असंही राणा यांनी सांगितलंय. काँग्रेस उमेदवारांनी भाजपचा पाठिंबा घेतलाय असं राणा म्हणालेत. विकासाचाच विचार करा, पक्षापेक्षा जनतेचा हित पहा असंही त्यांनी सांगितलंय.
की आपण काँग्रेसच्या उमेदवाराला दबाव आणला आणि त्यांना नामांकन मागे घ्यायला लागलं.
अशा हर्षवर्धन सपकाळ हे काँग्रेसचे प्रदेश अध्यक्ष आहे हे काँग्रेसच्या लोकांनाही आतापर्यंत माहीत नाही. आणि चिखलदरा काय आहे, कुठं आहे, चिखलदऱ्याच्या लोकांच्या मूलभूत गरजा काय आहे, चिखलदऱ्याच्या जनतेला काय पाहिजे हे हर्षवर्धन सपकाळला त्याचं नॉलेज नाही आहे. कारण चिखलदरामध्ये ज्या पद्धतीनं चिखलदऱ्याच्या विकासासाठी राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या माध्यमातून जो मोठ्या प्रमाणात तिथे विकास चालू आहे तो विकास जर आणखी जोराने करायचा आहे यावर सगळ्या काँग्रेसच्या उमेदवारांनी चर्चा केली आणि विकासासाठी आल्हाद कलोती यांना पाठिंबा दिला. आणि त्या ठिकाणी आजही काँग्रेसचे 9 ते 10 नगरसेवक सध्या तिथे जाग्यावर नाही आहे, ते 5 तारखेनंतरच चिखलदऱ्याला येतील. म्हणून या अशा परिस्थितीमध्ये तिथे कोणीही काँग्रेसच्या तिकीटवर लढायला तयार नाही आहे, काँग्रेसचा उमेदवार म्हणून ते मतं मागायला जाऊ शकत नाही आहे. अशा परिस्थितीमध्ये हर्षवर्धन सपकाळनी टीका टिप्पणी केल्यापेक्षा विकासासाठी काँग्रेसच्या नगरसेवकांनी भाजपच्या नगरसेवकांना पाठिंबा दिलेला आहे, भाजपसोबत आले आहे आणि पूर्ण सन्मानपूर्वक त्या सगळ्या काँग्रेसच्या उमेदवारांना भाजपमध्ये आम्ही घेऊ आणि त्यांच्या ज्या ज्या विकासाच्या मागण्या राहील, ज्या ज्या समस्या राहील त्या विकासाच्या माध्यमातून सोडू, हा विश्वास काँग्रेसच्या सगळ्या नगरसेवकांनी त्या ठिकाणी मुख्यमंत्र्यावर दाखवलेला आहे. त्याचा परिणाम तुम्ही चिखलदऱ्यामध्ये पाहिलेला आहे.
भाजप ही रवी राणा आणि नवनीत राणा यांच्या खुंट्याला बांधली असं यशोमतीताईंनी आरोप केला आहे.
आणि दमदाटी करून त्यांना
मला असं वाटते
दमदाटी पैशाचं आमिष दिलं, किडनॅप करण्याची धमकी दिली.
एकाही चिखलदऱ्याच्या नगरसेवकाला किंवा नगराध्यक्ष जे उमेदवार होते काँग्रेसचे, एक रुपया कोणाला दिला नाही आहे. सातत्यानं 5 वर्ष त्या चिखलदऱ्याच्या समस्या नवनीत राणा सोडवतात, राज्याचे मुख्यमंत्री सोडवतात. एक आमदार म्हणून मी नेहमी चिखलदऱ्याचे प्रश्न मांडतो. त्या सगळ्या संबंधाला जपून काँग्रेसच्या सगळ्या उमेदवारांनी त्या ठिकाणी खऱ्या अर्थानं भाजपसोबत पाठिंबा दिलेला आहे, त्या विड्रॉ घेतलेला आहे. आणि मला असं वाटतं की त्यांनी आमच्या विकासाच्या नियोजन, विकासाचं विजन याच्यावर विश्वास ठेवलेला आहे. म्हणून यशोमतीताईंचं जे म्हणणं आहे, मला असं वाटतं की एखाद्या पक्षामध्ये जिल्ह्याच्या विकासासाठी किंवा जिल्ह्याच्या हितासाठी जेव्हा एखाद्या पक्षासोबत जवळीक असते तर ती कशासाठी असते? जनतेच्या हितासाठी असते. म्हणून कोणी कोणाला खुट्यावर बांधायची एवढी ताकद नाही आहे. भाजप हा खूप मोठा पक्ष आहे. देशामध्ये आज तुम्ही पाहिलं तर बिहारमध्ये काँग्रेसचं डिपॉझिट जप्त झालेलं आहे. ज्या ठिकाणी MIMच्या सीटा जास्त आहे, काँग्रेसच्या कमी आहे. म्हणून यशोमतीताईसुद्धा बिहारमध्ये प्रभारी म्हणून गेल्या होत्या, त्या ठिकाणी त्यांनी दिवा लावला नाही. तिवसा मतदारसंघामध्येची परिस्थिती जी आहे ते तुम्ही पाहिलेलं आहे कशा परिस्थितीमध्ये. म्हणून कोणाला कोणी खुट्यावर बांधल्यापेक्षा त्या जेव्हा उद्धव ठाकरे गव्हर्नमेंटमध्ये उद्धव ठाकरे मुख्यमंत्री असताना जेव्हा मंत्री होत्या तेव्हा तुम्ही पाहिलं की जोर जबरदस्ती सोडा, त्या ठिकाणी हनुमान चालिसा प्रकरणामध्ये 14 दिवस जेलमध्ये टाकला मला. तेव्हा त्या मंत्री होत्या अमरावती जिल्ह्याच्या. एका महिला खासदाराला जेलमध्ये टाकल्यानंतर तेव्हा त्यांना दादागिरी लक्षात आली नाही, तेव्हा हुकुमशाही लक्षात आली नाही. त्या जोर जबरदस्तीनं उद्धव ठाकरे मुख्यमंत्री असताना ज्या पद्धतीनं आमच्यावर केसेस दाखल केल्या तेव्हा ते त्याच्यावर काही बोलल्या नाही. पण आता लोकशाही पद्धतीनं काँग्रेसचे नगरसेवक जर सलेंडर होत आहे, लोकशाही पद्धतीनं भाजपवर विश्वास ठेवून त्या ठिकाणी पाठिंबा देत आहे, तर त्याला मला असं वाटतं जोर जबरदस्ती नाही आहे, कुठला पैशाचा व्यवहार नाही आहे, कुठली दादागिरी नाही आहे. लोकशाही पद्धतीनं हे सगळं झालेलं आहे, लोकशाही पद्धतीनं पाठिंबा मिळालेला आहे. त्यामुळं अशी टीका टिप्पणी करून काही अर्थ नाही आहे. चिंतन करायची वेळ हर्षवर्धन सपकाळावर आलेली आहे, चिंतन करायची वेळ यशोमतीताई ठाकूरवर आली आहे. आणि त्याच्या व्यतिरिक्त सांगतो, आज तर चिखलदऱ्यांचे नगरसेवक हे भाजपसोबत आलेले आहे काँग्रेसचे. येणाऱ्या 6 महिन्यात यशोमतीताई ठाकूरसुद्धा भाजपमध्ये येतील.
अनिरुद्ध आनंदराव रेंगे पाटील हे महागावच्या पंचायत समितीत शुक्रवारी तक्रार दाखल करण्यासाठी गेले असता गटविकास अधिकारी यांच्या अनुपस्थितीत संबंधित विभागाचा कोणताही कर्मचारी हजर नसल्याचं चित्र त्यांना दिसलं. जे कर्मचारी त्या ठिकाणी हजर होते त्यांनी अनिरुद्ध यांना उत्तर देण्यास किंवा बोलण्यास नकार दिला. संबंधित अधिकारी आणि कर्मचारी कुठे गेले असं विचारलं असता हजर असलेल्या कर्मचाऱ्यांनी उडवाउडवीची उत्तरं दिली. त्यामुळे संतप्त झालेल्या अनिरुद्ध यांनी पंचायत समितीच्या त्या कर्मचाऱ्यांवर कठोर कारवाई होईल का असा सवाल करत जिल्हा अधिकाऱ्यांना न्यायाची मागणी केली आहे. या बातमीचा आढावा घेतलाय प्रतिनिधी दत्ता मिराशे यांनी.
मी मिलिंद ग्रामपंचायत वडदमुडाणा अंतर्गत गावातील काही तक्रार घेऊन सामाजिक कार्यकर्ता म्हणून माझी पत्नी ग्रामपंचायत सदस्या सौ नेहा अनिरुद्ध रेंगे यांच्या माध्यमातून आलो असता येथील मिलिंद अहमद सहाय्यक प्रशासन अधिकारी साहेब ड्युटीच्या आधी म्हणजेच इथं येऊन मला अर्धा घंटा झाला असता सुद्धा ती इथं हजर नाही. मी बांधकाम विभागामध्ये जाऊन आलो तरी मला इथचे काही प्रशासनातले नोकरदार प्रत्येक टेबलला कुणी दिसत नाही. तू इकडे दाखव हे कॅमेरा. प्रशासनामध्ये कुणीच दिसत नाही आणि प्रशासकीय काही अधिकारी आहेत ते काही आपल्याच कामासाठी इथं बसलेले आहेत, परंतु जनतेच्या कामाशी त्याला कोणतीही घेणं देणं नाही. मी कोणाला विचारलं असता स्पष्टपणे बाबा मी हे निवेदन किंवा माझा अर्ज मी कुणाकडे देऊ, तक्रार अर्ज, तर मला त्यांचं सर्वोत्परी उत्तर एकदम स्पष्ट भाषेमध्ये मला माहीत नाही, मी इथचा कर्मचारी नाही, आणि त्याच्या हातामध्ये लेटर बुक पॅड होतं, मला माहीत नाही, तुम्ही समोर पाहून घ्या, या पद्धतीमध्ये त्यांनी उत्तरं दिले. तिथं बांधकाम विभागामध्ये गेलो असता तिथे एक चपरासी आणि एकही अधिकारी किंवा कर्मचारी तिथं उपस्थित नाही. तर या तालुक्याचा हा बट्ट्याबोळ माननीय श्री कदम साहेब बीडीओ यांच्या माध्यमातून चालतो की माननीय सीओ साहेब यवतमाळ यांच्या माध्यमातून चालतो. असे कर्मचारी आणि अशा कर्मचाऱ्याला जर तुम्ही सर्वसामान्य शेतकऱ्याच्या आणि सर्वसामान्य जनतेच्या कष्टाचे पैसे पगारासाठी देत असाल आणि त्याच जनतेला जर या पद्धतीने लोळवत असाल तर हे तुम्हाला खबरदार जाणीव ठेवा. या कर्मचाऱ्या आमचं आज शेतकऱ्याचं अत्यंत अंतःकरण दुखते आणि हे कर्मचारी 4 वाजता निघून जातात, 5 वाजता निघून जातात. सर्वसामान्य माणसांना आपल्या गोष्टी कुणाकडे मांडायच्या, दिवसभर काम राब राब शेतामध्ये कष्ट करावं लागते, जसा वेळ मिळाला तसं या ऑफिसमध्ये येऊन भेटायचं. तर आज हे नाही, आज माझी मीटिंग होती, निवडणुकीच्या ड्युट्या लागल्या, यांच्या कोणत्या निवडणुकीच्या ड्युटी लागल्या, अशी कोणती निवडणूक एवढी मोठी महाराष्ट्रामध्ये जबरदस्त चालू आहे? महागावमध्ये तर नाहीच, यवतमाळ जिल्ह्यामध्ये सुद्धा एकही काही नगरपंचायत वगळता त्या नगरपंचायतमधले कर्मचारी कुठे गेले आणि तसे पत्र यांच्याकडे आहेत का? हा अधिकारी निवडणूक ड्युटीसाठी लागला, इथं बोर्डावर त्यांनी कुठं कोणाच्या ड्युट्या कशा लागल्या हे लिहिलेलं तुम्हाला अद्यापही दिसत नाही आणि यांच्यावर कारवाई करणार कोण? हा सर्वात महत्त्वाचा मुद्दा मी या ठिकाणी मांडतो. आणि मी एक शेतकरी, शेतमजूर आणि एक होतकरू सामाजिक कार्यकर्ता म्हणून माझ्या गावात होणारा अन्याय, शासनाच्या पैशाची लूट याबद्दल मी इथं आवाज उठवत आहो. तर या कर्मचाऱ्याला किंवा मला न्याय देण्याचं काम कोण करणार? माननीय सीओ साहेब करणार की माननीय कलेक्टर साहेब करणार की माननीय बीडीओ साहेब कदम साहेब करणार? हे मी कळकळीची विनंती करतो. बांधकाम विभागात एक माणूस हजर राहत नाही हो, शोकांतिका आहे. सर्वसामान्य लोकांनी कुठं जायचं? याच्या मर्जीप्रमाणे वागायचं का? यायनं म्हणायचं 2ला आमचा जेवणाचा वेळ आहे तर त्याच पद्धतीने यायचं का मग त्याच वेळेत? मग आता यायचा जेवणाचा वेळ नाही काय नाही, कुठे गेली? जेवणाचा वेळ असला की टनटन सांगायचा आमचा जेवणाचा वेळ आहे. अरे तुम्ही शेतकऱ्याचे शेतमजुराचे पुत्र व्हा, त्याच्या पोटी जन्माला येऊन या टेबल खुर्च्यावर बसले तर आमचा कुठेतरी काहीतरी विचार करा. बस मायबाप सरकार, माननीय देवेंद्र फडणवीस साहेब आणि या उंबरखेड महागाव विधानसभेचे आमदार माननीय
किसनराव.
किसनरावजी वानखेडे साहेब आणि यवतमाळ जिल्ह्याचे भाजपाचे समन्वयक माननीय नितीन भुतडा साहेब, या पद्धतीचं प्रशासन तुम्ही चालवत आहात शेतकरी मायबाप सरकारसाठी तुमचे खूप खूप आभार. याच्यावर काहीतरी नियंत्रण ठेवा, नाहीतर आज शेतकरी जसा आत्महत्या करते त्या पद्धतीनं उद्या शेतकऱ्याची लूटमार आणि त्याची आत्महत्या हे सातत्यानं चालू राहील अशी मी तुम्हाला विनंती करतो. राजकारण करू नका, राजकारणासोबत समाजकारण करा, ही मी तुम्हाला नम्र विनंती माझ्या शेतकरी बांधवाकडून कळकळीची नम्र विनंती करतो. एवढे बोलून यांच्यावर कठोर कारवाई करण्यात यावी ही मागणी सुद्धा तुमच्या पुढे मी करतो. आणि मी नंतर उद्याला किंवा परवाला सोमवारी ज्यावेळेस ऑफिस चालू होईल त्यावेळेस या ऑफिसमध्ये येऊन यांना हे व्हिडिओ दाखवून आणि यांच्या
नगर परिषद सार्वत्रिक निवडणूक 2025 साठी उमेदवारी अर्ज मागे घेण्याचा शेवटचा दिवस होता. दुपारी 3 नंतर उमेदवारांना मिळालेल्या प्रचारक फलक आणि झेंडे तसंच कॉर्नर सभा परवानगी पत्रातील अटी पाहता ही निवडणूक गोरगरिबांसाठी नसून फक्त श्रीमंत उमेदवारांसाठीच आहे, असा आरोप एमआयएमचे नगराध्यक्ष पदाचे उमेदवार विनीत डोंगरदिवे यांनी केलाय. Patrakar Parishad ेत ते बोलत होते. विनीत डोंगरदिवे यांनी पुढे सांगितलं की निवडणूक ही निष्पक्ष, भयमुक्त आणि समानतेनं व्हावी असं निवडणूक अधिनियमात स्पष्ट नमूद आहे. मात्र घरावर प्रचार फलक किंवा झेंडा लावण्यासाठी घर मालकाची संमती तसंच घरकर भरल्याची पावती सादर करणं हे बंधनकारक ठरवण्यात आलंय. इतकंच नव्हे तर कॉर्नर सभा घेण्यासाठी ज्या घराजवळ सभा होणार आहे त्या घरमालकांनाही कर भरलेला असणं आवश्यक आहे अशी अट घालण्यात आली. अशा अटींमुळे केवळ श्रीमंत उमेदवारच घरांवर प्रचार साहित्य लावणार असून गरीब उमेदवारांवर अन्याय होतोय. या जाचक अटी निवडणूक आयोगानं एका दिवसात रद्द केल्या नाहीत तर आयोगाच्या विरोधात आम्ही भूमिका ठरवू असा इशारा डोंगरदिवे यांनी दिला आहे. या बातमीचा आढावा घेतलाय प्रतिनिधी दीपक इंगळे यांनी.
श्री सद्गुरू बाळकृष्ण महाराज संस्थान इथं ज्ञानेश्वरी पारायण, विष्णू यज्ञ, भागवत कथा यज्ञ सोहळा पार पडलेला आहे. दरवर्षीप्रमाणे याही वर्षी श्री सद्गुरू बाळकृष्ण महाराज यांच्या 122व्या पुण्यतिथीनिमित्त धोंडू महाराज यांच्या आशीर्वादानं आणि वामन महाराज इनामदार तसंच देवीदास गुरु जोशी यांच्या मार्गदर्शनाखाली 14 ते 21 नोव्हेंबर या कालावधीत कार्यक्रमांचं आयोजन करण्यात आलं होतं. यावेळी अनेक महाराजांचे कीर्तन झाले. पालम शहरातून सद्गुरू बाळकृष्ण महाराजांची भव्य मिरवणूक काढण्यात आली. भाविकांना महाप्रसादाचं वाटपही करण्यात आलं. या बातमीचा आढावा घेतलाय प्रतिनिधी शांतीलाल शर्मा यांनी.
पालम तशी श्री संत मोतीराम महाराजांची जन्मभूमी असल्यामुळं पालम आणि पालम परिसर हा अत्यंत भाविक अशा प्रकारचा श्रद्धाळू सर्व समाज आहे. त्यामुळं सर्व जाती धर्माचे, सर्व संप्रदायाचे या सर्व कार्यक्रमाला उत्साहाने सहभाग घेऊन आम्हाला प्रेरित करतात आणि या सगळ्यांच्या गावकरी मंडळींच्या सहकार्यातून आणि परिसरातील सर्व भाविक भक्त मंडळींच्या सहकार्यातून आमच्या या पुण्यतिथीच्या सोहळ्याची शोभा वाढते आणि गेल्या जवळपास 125 वर्षापासून या पुण्यतिथी सप्ताहाचं आयोजन करण्यात येत आहे.
या बातमीसोबतच Batami Maharastrachi मध्ये आता इथेच थांबतोय. अशाच बातम्या पाहण्यासाठी पाहत रहा News Marathi 24x7. नवा भारत नवा विचार.